तर उजनी धरण शंभर टक्के भरलंय. उजनी धरणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणामध्ये सध्या एकशे सतरा टीएमसी पाणीसाठा आहे. सोलापूर, उस्मानाबाद, इंदापूरला त्यामुळे चांगलाच दिलासा मिळालाय. भीमा खोऱ्यामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे उजनी धरण शंभर टक्के भरलंय. आज बारा वाजता उजनी धरणानं आपली टक्केवारीची शंभरी गाठली आणि सध्या उजनी धरणात दोन लाखाचा विसर्ग होतोय. तर धरणातनं एक लाखाचा विसर्ग हा भीमा नदी पात्रात केला जातोय. उजनी धरणामध्ये सध्या एकशे सतरा टीएमसी इतका पाणीसाठा झालेला आहे. अजून पाच टीएमसी पाणी सामावू शकेल इतकी क्षमता या धरणाची आहे. मात्र उजनी धरण आता पूर्ण क्षमतेनं भरलंय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यासह उस्मानाबाद आणि इंदापूर परिसरातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची चिंता मात्र मिटलेली आहे. अधिक माहिती घेऊया, देवा राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवा, गेल्या काही दिवसांपासूनच प्रतीक्षा होती इंदापूरकरांना कधी उजनी भरते आणि अखेर ती वेळ आलेली आहे. अगदी कमी काळामध्ये उजनी चांगलंच भरलंय.
निश्चितच प्रज्ञा, उजनी धरण जे आहे ते कधी भरेल याची उत्सुकता सर्वांना लागलेली होती. एकशे तेवीस टी एम सीचं हे सर्वात मोठ्या धरणांपैकी एक धरण आहे आणि आज पाच ऑगस्ट रोजी दुपारी बाराच्या सुमाराला हे उजनी धरण आहे शंभर टक्के क्षमतेनं भरलेलं आहे. म्हणजे उजनी धरणात एकशे सतरा टी एम सीपेक्षा अधिक पाणी साठा आहे. पाठीमागच्या वर्षीची जर आपण आकडेवारी पाहिली तर पाठीमागच्या वर्षी उजनी धरण हे पूर्ण क्षमतेनं भरू शकलं नव्हतं. पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी उजनी धरण हे फक्त साठ टक्के भरलं होतं. म्हणजे त्या दिवशी उजनी धरणामध्ये म्हणजे मागच्या वर्षीचा विचार करता मागच्या वर्षी पंच्याण्णव पूर्णांक पंधरा टी एम सी इतकाच पाणीसाठा उजनीमध्ये साठला होता. त्यामुळं या वर्षी उजनीनं निचांकपणाचा कळस ज्याला आपण म्हणतो तो पूर्ण मायनसमध्ये उजनी धरण अगदी साठ टक्के गेलं होतं. अत्यंत निचांक पातळी उजनीनं गाठली होती.
होय,
पाण्याचं पूर्णपणे नियोजन ढासळलेलं होतं. त्यामुळे उजनी कधी भरेल याचे वेध उजनीवर अवलंबून असणाऱ्या पुणे, सोलापूर, सातारा सॉरी सोलापूर, नगर, उस्मानाबाद या सर्व परिसराला उजनी कधी भरेल याचे वेध लागले होते आणि आज अखेर उजनी जी आहे ती पूर्ण शंभर टक्के झालेली आहे. उजनीमध्ये सध्या दौंड बंधाऱ्यातून दोन लाख क्युसेकहून अधिकचा विसर्ग जो आहे तो येतोय. सध्या उजनीचे सोळा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, चार फुटाने हे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि भीमा पात्रामध्ये उजनी धरणामधून एक लाखहून अधिकचा विसर्ग सध्या सुरू आहे. जर उजनीमध्ये येणारी आवक वाढत राहिली, कारण भीमा खोऱ्यात सध्याही दमदार पावसाची हजेरी आहे, ही आवक जर वाढत राहिली तर उजनीमधून होणारा विसर्ग जो आहे तो वाढवण्याची शक्यता जी आहे ती उजनी धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.